अशी पाहुण्यासारखी येतेस आणि जातेस.
अहो मी येईन ना परत. आणि आता तर आपल्याला फोनवरही एकमेकींना बघता येणार आहे ना. तन्वी कुठे राहिली आहे?
अगं ती कल्पनाच्या रूममध्ये असेल. अस्मिता, ए अस्मिता.
काय झालं पूर्णाजी?
अगं या दोघी निघाल्यात आता.
यांना हाक मारते.
नाही असू दे, अर्जुन कामात असेल ना, त्याला फक्त सांग आम्ही निघालो. बर.
तुम्ही पुन्हा इथं याल त्यावेळेला मी असेनच असं नाही, म्हणजे आपण तसे भेटत राहूच म्हणा.
माझा आजचा दिवस इतका मस्त गेलाय ना. नाही म्हणजे अस्मिताला भेटले, तिच्याशी गप्पा मारल्या की नेहमीच दिवस चांगला जातो. <laughs> बरं आई, निघूया का आपण?
So sweet.
नाही, आपण बाबांना न सांगता आलोय ना, ते वाट पाहत असतील. निघूया?
येते पूर्ण.
परत ये लवकर.
<laughs> हो नक्की नक्की, चल निघूया.
हो.
हो, चल.
माझी चिठ्ठी फाडून टाकली. माझ्या इमोशन्सना झिरो व्हॅल्यू आहे.
नाही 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 नाही, बघ अर्जुन, काहीतरी गडबड झाली असणार.
कसली गडबड? कसली आली गडबड सांग ना मला. अरे एवढ्या मोठ्या अक्षरात I love you लिहिलं होतं, हे लिहिलेलं वाचणं कसली आली गडबड? त्यापेक्षा मला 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 ओरडायचं ना, ते ओरडलं असतं तरी चाललं असतं रे मला. आरडाओरडा केला असता तरी चाललं असतं. मला दहा विचारलं असतं की ती चिठ्ठी त्यांच्यासाठी मी का लिहिली तेही चाललं असतं मला. पण माझी चिठ्ठी फाडून डस्टबिन यार डायरेक्ट.
नाही, डस्टबिन म्हणजे जरा जास्तच झालं अर्जुन.
मग
पण मला नक्की कळत नाहीये का त्या अशा वागल्या, काहीतरी कारण नक्की असणार.
कारण हेच आहे रे, कारण हेच आहे की त्यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. अरे मी त्यांच्यासाठी एक्झिस्टच करत नाही. चिठ्ठी फाडून डस्टबिन. ह्याचा अर्थ आता मिसेस सायली मला सोडून निघून जातील, घर सोडून निघून जातील ते आता.
अरे Arjun, silence, total silence.
तेच तर मिळालं ना मला, माझ्या लव्ह चिठ्ठीच्या बदल्यात मला तेच तर मिळालंय, टोटल सायलेन्स.
अर्जुन, अरे सायली वहिनी अशी का वागली मला माहिती नाही, पण मला तू मदत करू दे आणि तू शांत बसलास तर मला मदत करता येईल. माझा मेंदूच चाललं बंद.
आता चालतंय तुझा मेंदू, चालू आहे ना तुझा मेंदू आता, मग आता मदत कर ना मला.
अरे मला थोडा
विचार करू दे, है ना? विचार करू. तुझे डायलॉग पाठ झालेत मला पाठ, पण त्याचा काही उपयोग होत नाही.
इथून पुढे एक चकार शब्द बोलायचा नाही. इथेच थांब, मी आलो.
अरे तू कुठे चाललास? अरे तू कुठे चाललास? अरे थांब ना यार, सिच्युएशन काय? तू जा, तू पण जा.
बाबा, बाबा, किती वेळाने दिसताय तुम्ही मला. म्हणजे सकाळपासून पहिल्यांदाच दिसताय ना. मी तुम्हाला खूप मिस केलं.
हे असं 2-3 तासामध्ये कोणी कोणाला मिस करतं का गं?
<laughs> असं काय करताय बाबा, आपण फॅमिली होत ना, मग मी तुम्हाला मिस करणारच ना. बरं मी जरा वर जाते, आराम करते. काय थकायला झालंय ना? आलेच.
हे घरातल्या घरात असं कोणाला मिस करणं जरा विचित्रच वाटतं ना. तुम्ही दोघी कुठं बाहेर गेला होता का?
पूर्णाईंकडे.
तरीच तिथे आता आणखी काय उपद्व्याप करून ठेवलाय ना?
नाही, काही नाही, ती अगदी व्यवस्थित वागली तिथे. अस्मिता बरोबर भरपूर गप्पा झाल्यात ना, म्हणून तिचा मूड चांगला असेल.
नक्की?
खरंच. इथून निघताना मला जरा भीतीच वाटत होती, पण नाही, तन्वी मनापासून चांगलं वागण्याचा प्रयत्न करते.
ठीक आहे. बरं, आज संध्याकाळी सायकॅट्रिस्टची अपॉइंटमेंट आहे तुझी, लक्षात आहे तुझ्या?
टेन्शन आलंय का प्रतिमा? या ट्रीटमेंटमुळे तू लवकरात लवकर बरी होशील. आज थोडी उशिराची अपॉइंटमेंट आहे आणि त्याच्यानंतर माझ्या एका स्टुडंटकडे मला एक 5-10 मिनिटं थांबायचं आहे, पण जेवायच्या वेळेपर्यंत परत येऊ आपण, चालेल ना?
तू कुठे गेला होतास? मिसेस सायलींना विचारलंस का की त्या असं का वागल्यात?
अरे असं डायरेक्ट कोण विचारतं अर्जुन?
मग का गेला होतास तू? कुठे गेला होतास? अरे कुठला तीर मारून आलास तू? हा
हा,
हे काय?
सायली वहिनीने फाडून फेकलेल्या कागदाचे तुकडे आहेत.
मग इथे का घेऊन आलास तू? हा अच्छा, म्हणजे मलाच दाखवला की मिसेस सायलींनी माझ्या हार्टचे कसे तुकडे केले ते. फेकून दे, आत्ताच्या आत्ता बाहेर फेकून दे, फेकून दे.
अर्जुन अरे इथे येऊन बघ तरी हे काय आहे.
काय? मला नाही बघायचं ते.
अरे एक मिनिट पटकन ये इकडे.
काय?
तुझ्या प्रेमाचं 2 किलो रवा आणि साखर कधी झाली?
काय काय दाखव दाखव.
हे बघ, 2 किलो रवा, 5 किलो साखर.
हे पावडर, मिरची पावडर, मसाला, कांदे, बटाटे अर्धा डझन. अरे तू चुकून सामानाची यादी घेऊन आलास यार.
एक्झॅक्टली सायली वहिनीने फाडलेल्या कागदाचे हेच तुकडे आहेत.
हे भलतच काहीतरी आहे, तू चुकून भलतच काहीतरी आणलंस खालून.
अरे बाबा, त्या डस्टबिन मध्ये फक्त एवढेच तुकडे होते.
काय? अरे मग मी लिहिलेली चिठ्ठी कुठे गेली? मी ती चिठ्ठी कपाखाली ठेवली होती आणि तीच चिठ्ठी मिसेस सायलीने वाचून फाडून फेकून दिली. मग मग माझी लव चिठ्ठी कुठे गेली? माझी लव चिठ्ठी कुठे गेली?
मी किती मनापासून अर्जुन सरांसाठी बिस्किटं बनवली होती, पण त्यांनी ना याचा रंग बघितला ना आकार. आता काय करू मी? काही हवंय का?
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काय शोधताय मग?
काय ते काय फार काय नाही, मग फार काय नाही, फार
हो, काय हवंय तुम्हाला नक्की? मी मदत करू का?
नाही. कशाला तुम्ही, कशाला तुम्ही तुमचं काम सोडून काय याल? बघू बघू.
हो, मग एवढं काय हरवलंय? आणि ते पण इथे?
चिठ्ठी.
चिठ्ठी?
चिठ्ठी? काही बोलतो का रे? चिठ्ठी नाहीये,
नाही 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 नाही.
कागद, कागद आहे, साधा कागद आहे, सापडेल.
हा कागद, कागद कागद आहे एक, नुसता कागद.
नुसताच कागद म्हणजे कोरा?
कोरा कसं असेल, त्यात मी लिहिलं होतं.
काय लिहिलं होतं? नाही, एवढे शोधताय म्हणजे त्यावर काहीतरी महत्वाचं लिहिलं असेल ना? काय होतं त्यावर?
अहो सांगा ना, काय होतं त्या कागदावर? नाही म्हणजे मगाशी मला इथे एक कागद सापडला होता, पण त्यावर जुनी वाण सामानाची यादी होती, ती मी फाडून फेकून दिली. तुम्ही सामानाची यादी तर शोधत नसाल ना, म्हणून विचारते काय होतं त्यावर? असे काय बघताय तुम्ही? मी काय इतका मोठा प्रश्न विचारलाय का?
हो, नाही, I mean नाही नाही, I mean त्यातनं मी लिहिलं होतं की एक
फोन नंबर, एका खूप महत्वाच्या क्लायंटचा फोन नंबर होता जो आत्ताच हवा होता, काही केल्या सापडत नाहीये. खूप अर्जंट काम आहे म्हणून अर्जुन इतका हायपर झालाय.
हा <laughs> right, phone number खूप महत्वाचा फोन नंबर होता. आणि काय चैतन्य चाललंय तुझं? हा, तो क्लायंट किती इम्पॉर्टंट आहे तुला कळत नाहीये? तरी फोन नंबर हरवलास, खाल्लीस माती.
मी माती खाल्ली?
नाही नाही, तसं म्हणायचं नव्हतं मला ते.
तुम्ही इतके अस्वस्थ होऊ नका. महत्वाचा कागद होता ना, मी पण शोधायला मदत करते. मला सापडला तर आणून देते.
तुम्हाला सापडलं तर
तर
तर ओके, सापडलं तर मला आणून द्या.
विचार करा.
हो ग राणी, अगं तुझे सल्ले माझ्यासाठी खूप महत्वाचे असतात, मोलाचे असतात, म्हणून तर बोलतो ना मी तुझ्याशी. आणि म्हणूनच आता मी जो प्लॅन करणार आहे ना तो तुझ्या प्लॅन सारखा फ्लॉप होणार नाहीये.
टोमणे मारू नका, प्लॅन सांगा.
सांगेनच, डिटेल नंतर सांगेनच तुला. सध्या फक्त एक काम कर, कुठून तरी झोपेच्या जालिम गोळ्या अरेंज कर, पुढचं मी बघतो.
अरे सकाळी मी तुला बोललो नाही का, माझा एक स्टुडंट आहे, त्याच्याकडे 5-10 मिनिटं थांबायचं आहे म्हणून. त्याला जरा लिगल गोष्टींमध्ये मदत करत असतो मी. त्याला हे काही पेपर्स द्यायचे आहेत. तू येतेस का बरोबर?
नाही, मी येऊन काय करू, मी थांबते इथेच.
ठीक आहे, मी आलोच.
तुम्ही परत येईपर्यंत मी इथेच जरा पाय मोकळे करू.
अरे तू विचारायचं काय आहे? <laughs> कर ना. आलोच.
आणखी तुका घाला रे, आग नीट पेटू द्या.
वर यायचंय. तुझं वर जायचं ठरलं म्हणजे ठरलंच आहे.
तुम्हाला मुलाचा त्रास होतोय का?
डॉक्टर त्यांना श्वास घेत नाहीये.
प्रतिमा, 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 काय झालं? काय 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 होतंय का तुला? काय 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 आहे तिकडे? काय आहे? काय आहे? काय काय आहे तिकडे?
आज आपण तुमच्याबद्दल आणि वत्सला काकूंबद्दल बोलूया. तुमचा प्रेमविवाह होता ना?
मला जे वाटतंय ना ते गाण्यातून तिच्यासमोर व्यक्त केलं.
मी तुम्हाला मराठी गाणी गाऊन दाखवेन, तुम्ही त्याचा अर्थ मला सांगायचा. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना थांबना.
सगळं कळलं मला आता. हे गाणं.